नमस्कार मित्रांनो, आपला mathsplus YouTube channel आपल्या सर्वांचं स्वागत आहे. हे बघा, प्रश्न कसा आहे, कमलेश हा दक्षिण दिशेला बारा किलोमीटर चालत गेला व डावीकडे वळून पाच किलोमीटर गेला तर तो प्रथम स्थानापासून किती अंतरावर आहे? हे बघा, तो कमलेश पहिल्यांदा या ठिकाणी असेल समजा, त्या त्यानंतर तो दक्षिणेकडे गेला, दक्षिणेकडे दक्षिणेकडे गेला, हे आपण बारा किलोमीटर दिलेलं आहे आपल्याला. नंतर तो डावीकडे वळून पाच किलोमीटर गेला, पाच किलोमीटर, हे पाच किलोमीटर. आपल्याला काय विचारलं आहे, ही अजून हे ह्याच्यामधील अंतर विचारलेलं आहे. ह्याच्यामधील अंतर आपल्याला कसं काढाय काढता येईल आपल्याला माहिती आहे, नववी किंवा दहावीला झालेला आहे पायथागोरसचा थेरम. पायथागोरसचा थेरम काय सांगतो, हे बघा, ह्या हा कर्ण आहे, हा कर्ण आहे, हा दोन, हे बाजू हे बाजू, ह्या दोघांच्या बाजूचा दोघांच्या बाजू वर्गाची बेरीज हा कर्णाचा वर्ग असतो. म्हणजे कर्णाचा वर्ग म्हणजे हा कर्ण आहे, हा ह्याचा वर्ग ह्या दोघां ह्या दोघांच्या वर्गाच्या बेरजा एवढा असतो. म्हणजे इथे कसं बघा, आपल्याला ही बाजू दिलेली आहे, ही बाजूचे वर्ग करायचे, हे बाजूचे वर्ग बारा वर्ग करा, आणखीन ह्या बाजूचे वर्ग करा पाचचा वर्ग, आपल्याला ही बाजू मिळेल, म्हणजे आपल्याला कर्ण मिळेल. म्हणजे ही बाजू आपण ए समजू, ए ए समजू, म्हणजे आपल्याला एची एची बाजू आपल्याला एची बाजू आपण ए आहे आला तर आपलं आपलं उत्तर येईल. हे बघा, ह्याचा वर्ग करून बघा, कर्णाचा वर्ग पण असतो, ए स्क्वेअर म्हणजे बाजू वर्ग, कर्णाचा वर्ग, हे जे बाराचा वर्ग एकशे चव्वेचाळीस, पाचचा वर्ग पंचवीस, मग ह्याचा आहे तसा बाजू, हे कर्णाचा वर्ग आहे तसा, हे दोघांची बेरीज एकशे एकोणसत्तर येईल. हे बघा, कर्णाचा वर्ग हा एकशे एकोणसत्तर, मग आपल्याला तर मेन हे पूर्ण अंतर पाहिजे, म्हणजे फक्त आपलं ए पाहिजे, याचा वर्ग नको. म्हणजे हे दो दोन्हीकडून वर्गमूळ घेतल्यावर ना ए बरोबर तेरा येईल, म्हणजे तेराचा वर्ग दोन एकशे एकोणसत्तर आहे. म्हणून मूळ अंतरापासून मूळ अंतरापासून जो शेवटपर्यंत कमलेशने गेलेला आहे तो अंतर तेरा आहे, तेरा किलोमीटर आहे. म्हणून ऑप्शन क्रमांक बी हे आपले उत्तर बरोबर आहे. असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या mathsplus YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. Thanks.